जुन्नर तालुक्यामधील काही गावं ही खास मिसळसाठी प्रसिद्ध आहेत आणि खास मिसळ खवय्ये या गावांमध्ये जाऊन मिसळीचा आनंद घेतात. अशाच प्रकारचं पिंपरी पेंढार हे जुन्नर तालुक्यातील जे नामांकित गाव आहे, त्या नामांकित गावामध्ये प्रसिद्ध असणारी जी मिसळ आहे ती हनुमान स्पेशल वाटाणा मिसळ. या मिसळचा आस्वाद घेण्यासाठी जुन्नर तालुक्यातून पर्यटक, ग्रामस्थ आणि वेगवेगळे खवय्ये या ठिकाणी येत असतात. या हॉटेलमध्ये सध्या जे राजकीय वातावरण आहे हे तापू लागले. वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे कार्यकर्ते या हॉटेलमध्ये येत आहेत. आपण खास राजकीय गप्पा सोबतच या ठिकाणचा खऱ्या अर्थानं विकास झालाय नाही झालाय, या ठिकाणची परिस्थिती काय आहे, या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. या आपण पाहूयात या हॉटेलमध्ये नक्की काय घडामोडी सुरू आहेत. या ठिकाणी या हॉटेलचे मालक आपल्या सोबत आहेत. दादा, तुमचं नाव काय?
संतोष कुटे.
दादा, हा हॉटेल व्यवसाय किती वर्षापासून करताय?
वीस वर्षापासून.
वीस वर्षापासून करताय. दादा, तुमची जी खासियत आहे वाटाणा मिसळ, ही वाटाणा मिसळ तुम्ही जी बनवताय याचा आस्वाद घेण्यासाठी लोक कुठून कुठून येतात?
जुन्नर तालुक्यातून सगळ्याच भागातून येतात.
सगळ्याच भागातून येतात. काय नक्की खासियत काय तुमच्या मिसळची?
काय आमच्या मिसळची खासियत फक्त पारंपरिक मिसळ, जास्त मसाले वगैरे वापरत नाही आम्ही, आपल्या घरगुती मसाल्यामध्येच बनवतो.
गिऱ्हाईक सगळ्या इथे येताना सगळ्या पक्षाचे येत आहेत, सगळे बसतायत.
सगळ्याच सगळ्याच प्रकारचे येतात. हो, सगळ्या.
सध्या गर्दी वाढली आहे,
हा, थोडीफार वाढलेलीच आहे.
गर्दी वाढलेली आहे. सगळेच राजकीय पक्षाचे नेते, पुढारी, ग्रामस्थ, कार्यकर्ते या ठिकाणी येऊन मिसळचा आनंद घेत आहेत. आपण पाहू शकताय दूर दूरवरून लोक या ठिकाणी आलेले आहेत. दादा, तुझं नाव काय?
इंगळे, संतोष इंगळे.
कुठल्या गावचा आहेस?
शिरूरचा आहे.
शिरूरचा आहे. या ठिकाणी आलेला आहेस. शिरूरचा आहे हा कार्यकर्ता जो या ठिकाणी खास प्रवासादरम्यान इथे थांबलेला आहे. अजूनही हे दादा माझ्यासोबत आहे. दादा नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार नमस्कार. जाधव जयवंत.
कुठले आहात? ग्रामस्थ कुठले आहात? इथले आहात.
याच गावचे.
सध्या काय कामं चालली आहेत?
सध्या काय शेती, गहू पेरणे, कांदा लावायचा.
सध्या शेतीचा या भागामध्ये विकास कसा झालाय?
चांगला विकास आहे. इथं पाणी, धरणाचं पाणी आले, धरण आहे, पिंपळगाव आहे, येडगाव आहे, चिचिलीवाडीचं काम चालू आहे. पा- पाणी भरपूर येतं, पाण्याची काय अडचण नाही.
दादा, तुम्ही एक शेतकरी म्हणून काम करत असताना खऱ्या अर्थानं तालुक्यामध्ये पाच वर्षामध्ये विकास कामं झाली आहेत दादा?
झाले झाले विकास कामं चालू आहे, चालू पण झाले ते पण
झाली आहेत. तुम्ही झालेल्या पाच वर्षाच्या विकास कामांवर समाधानी आहात?
समाधानी ऐंशी टक्के समाधानी आहे, ऐंशी टक्के समाधानी आहे.
वीस टक्के का नाही?
वीस टक्के अजून कामं बाकी आहेत ना. आता समजा चिलीवाडी आहे, त्याचं काम चालू आहे ना, ते म्हणजे मार्चमध्ये काय पाणी येणार ना,
परंतु त्याच्यावरती निधी पडलाय असं आमदार अतुल बेनके सांगतायत.
निधी पडलाय, निधी पडलाय, श- श- शंभर कोटी निधी पडलाय, कामं चालू आहे, स्पीड चालू आहे.
विकास कामं होतील ही अपेक्षा तुम्हाला आहे?
आहे आहे होती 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 होती.
आमदार अतुल बेनके यांनी विकास कामं केली दादा?
केली ना मग आता पाच वर्ष नाही केली का?
पाच वर्षामध्ये झालेली आहेत. परंतु या ठिकाणी शरद सोनवणे हे जे उमेदवार आहेत तेही विकासाचा दावा करतात, मी तालुक्याचा विकास केलाय, मी विकास पुरुष आहे, लोकांनी मला मतदान करावं असं ते म्हणतात. काय तुम्ही कसं पाहता?
केलं चौ चौदा ते एकोणीस त्यांनी पण काम केलं, चौदा ते एकोणीस त्यांनी पण काम केलं.
दादांनी पण कामं केलेली आहेत. सत्यशील शेरकर हे एक नवा चेहरा आहे, शरद पवार गटाकडनं ते हे निवडणूक लढवत आहेत. काय जनता शेरकरांना मतदान करेल?
शर सरकारांची पण वोट बँक आहे, सरकारची पण माणसं आहेत आणि पवार साहेबांमुळे तिकडे लोक जातात असं आहे.
शेरकर सांगतात की मला मतदान करू नका, पवार साहेबांचा चेहरा पाहून मतदान करा. पवार फॅक्टर जुन्नर तालुक्यात चालेल?
जुन्नर तालुक्याचं गणितच वेगळं आहे, जुन्नर तालुक्याचं गणितच वेगळं आहे. चालत ते चालत पण गणित वेगळं आहे. जुन्नर तालुका निकालानंतरच कळतोय काय जुन्नर तालुका लोकांना पण नाही.
जुन्नर तालुक्याचं गणित वेगळं आहे आणि त्यामुळे जुन्नर तालुक्यात खऱ्या अर्थानं जो विकास कामं करणारा माणूस आहे त्या विकास कामं करणाऱ्या माणसाच्या पाठीशी जनता उभी राहील,
बरोबर ना, लोक तेच पाहत ना, कोणी काम केले ते पाहत ना.
पक्ष पाहणार नाही,
कोण कामाचं आहे तेच पाहतात, कोण कोण कामाचं, बरोबर.
जो कामाचा आहे ते पाहिलं जाईल. दादा तुझं काय नाव आहे?
सचिन दुर्गुडे.
कुठला आहेस तू?
इथलाच आहे पिंपरी पेंढार.
इथला आहेस. तू एक युवक आहेस. खऱ्या अर्थानं युवकांसाठी जी विकास कामं किंवा जे प्रयत्न व्हायला पाहिजे होते ते या पाच वर्षात झालेत?
नाही, एवढी मानवाशी नाही झाली.
रोजगार उपलब्ध झालाय?
नाही.
तुझे तालुक्याचे आमदार आहेत अतुल बेनके, यांच्या विकास कामावर समाधानी आहेस?
नाही, अजिबात नाही, समाधान नाही.
समाधानी नाहीये. काय काय करायला पाहिजे होतं बेनकेंनी?
अहो, तरुण मुलं मुले शिकले तेवढे त्यासाठी नोकरीचं काहीतरी एम I D C किंवा काय असेल मुलांच्या दृष्टीनं काहीतरी करायला करायला लागत होतं.
ते केलं गेलं नाहीये. इतर विकास झालाय?
विकास झालाय तसा, पण मानवाची कामं झाली, कामं झाले ना रस्त्यांची, ते खड्डं खड्डं झाले असं जे.
नाराज आहेस तू?
हो, मी नाराज आहे.
काय मग आता या सध्या पाच उमेदवार रिंगणामध्ये आहेत, या पाचही उमेदवारांकडे तू कसा पाहतोस?
आता हे पाच सर्व चांगले आहे, पण त्याच्यामध्ये शरद दादा एक नंबर आहे. कामाचे एक नंबर.
दादांचं काम चांगलं आहे. दादांचं काम का चांगलं आहे?
अहो, त्यांच्या विजन आहे तालुक्याचा. आता एवढा मोठा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहतो. गोदावरी मी गेलो स्वतः पाहायला तिथं, मला वाटले जरा फेकाफेकी जायचं, मग स्वतः पाहायला गेलो तर खरंच अं, एक नंबर काम चालू आहे.
पुतळा बांधला जातोय. अजूनही काही विकास कामं दादांनी केली आहेत तुझ्या गावामध्ये?
हो, केलीत ना, भरपूर काम आहेत.
काय विकास कामं झाली आहेत?
अहो, काम आता आमचा आता आम- आमची जमीन या घर ह्या बाजूने आहे आणि कॅनॉलच्या पलीकडून आमची शेती आहे. तर आम्ही एकदा गेलो आम्ही दोन चार दादांक, तर म्हणलं दादा आमची शेती जाणं आम्हाला रस्ता नाही. मग त्यांनी लगेच सोनी देतून एक अं, सव्वा लाखाचा पूल दिला बुवा. आणि तुम्ही या बघा, तुम्हाला दाखवतो वाटलं, चला ते का चांगलं आहे. आणि तू वय वाटत आमच्या इथे अं, जायला दुसरा रस्ताच नाही तिथं.
एक नवा चेहरा म्हणून सत्यशील शेरकर देखील रिंगणामध्ये आहेत. या ठिकाणी ते देखील लोकांकडे मतदान मागत आहेत. काय जनता उभी राहील पाठीशी?
आता सत्यशील
काय कसं आहे सत्यशीलचं काम कसं आहे? सामान्य जनतेमध्ये मिसळतात, लोकांकडे जातात. आतापर्यंत काही कामं केलेली आहेत शेरकरांनी?
नाही, आमच्याकडे नाही काम ते कारखान्याच्या माध्यमातून झाले असते, पण आमच्या मला नाही आठवत इकडे कामं झाली काही म्हणून.
नाही नाही, जनसामान्यांच्या सुखदुःखामध्ये शेरकर सहभागी होत आहे.
नाही नाही, इकडेच नाही. शरददादा असते सुख दुःखात, पंचे दसकरे असो, पंच आडे सुख दुःख पाचा. समजा आता इकडे तुमचा कार्यक्रम होतो, तुमच्या सुद्धा कार्यक्रमात येणार ते असे येते.
बाकी शेरकर फिरकत नाहीत.
नाही शरद पद्धती.
फिरकत नाही. काय वाटतं, काय नक्की जनता काय करेल? परिवर्तन करेल? अपक्ष उमेदवार शरद सोनवणे यांच्या पाठीशी जनता उभी राहील?
हो, नक्कीच राहील. सर्वसामान्य जनता राहील त्यांच्या मागं. आज पुढारी नसले, न- पुढारी नाहीच त्यांच्या मागं, पण सर्वसामान्य जनता त्यांच्या पाठीमागं आहे.
परंतु लोकसभा इलेक्शनला आपण पाहिलं, पवार फॅक्टर जो आहे तो यशस्वी झाला. शरद पवारांचे गटाचे जे अमोल कोल्हे होते हे खासदार झाले आणि तालुक्यातून पवारांचा जो चेहरा होता कोल्हेंना चांगलं मतदान झालं. विधानसभेला सुद्धा पवार फॅक्टर काम करेल?
नाही, इथं स्व- नाही करणार.
पवारांच्या सोबत लोक राहणार नाहीत, काम करेल त्याला निवडून देतील.
नाही नाही. हो, काम कर, जो कामाचा आहे ना त्याला निवडून देणार.
जो कामाचा आहे जनता त्याला निवडून देतील आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं पक्ष न पाहता लोक विकास कामं पाहून विकास कामांना प्राधान्य देतील असं सामान्य लोकांचं म्हणणं आहे. हे दादा देखील या ठिकाणी मिसळचा आस्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. दादा नमस्कार, कुठून आलेले आहेत तुम्ही?
नमस्कार, बोला. पिंपरी पेंढार इथलाच.
काय नाव आहे तुमचं?
बाळू दुर्गुळे.
बाबा काय सांगाल, पाच वर्षात विकास कामं झाली?
विकास काम मी इथे नव्हतंच, काय सांगता येणार नाही.
हा, कुठे असता तुम्ही?
बॉम्बेला.
बरं, तुमचं मतदान कुठे आहे?
बॉम्बेलाच आहे.
मुंबईलाच आहे आणि त्यामुळे तालुक्यातील राजकीय परिस्थिती तुम्हाला माहित नाहीये. तालुक्यातील राजकीय परिस्थिती दादांना माहित नाही, मुंबईला दादा स्थायिक असल्यामुळे. या ठिकाणी अजूनही काही ग्रामस्थ आहेत जे या गावचे रहिवासी आहेत. मित्र नमस्कार, सध्या काय चाललंय?
नमस्कार. सध्या चालू आहे इलेक्शनचंच वारं चालू आहे.
इलेक्शनचं वार आहे.
हो.
तुझं नाव काय आणि तू काय करतोस?
माझं नाव ऋषिकेश कोकाटे, मी राहणार पिंपळवंडीचा आहे आणि मी एक अ, शेतकऱ्यांसाठी आपलं एक सल्लागार म्हणून काम करतोय, कृषी सल्लागार.
कृषी सल्लागार म्हणून काम करतोय. जुन्नर तालुक्यात कृषी क्षेत्रामध्ये पाच वर्षामध्ये कामं झाली आहेत,
कामं तशी म्हणावं तशी दिसती नाहीत. तसं पाहायला गेलं तर याआधी पण भरपूर कामं झालेली. याआधी जे आमदार होते त्यांनी चांगल्या पद्धतीने कामं केलेली आहेत.
परंतु तेहतीसशे कोटी रुपयांचा निधी मी आणला असं अतुल बेनके म्हणतायत.
अ, तसं दिसून तर येत नाहीये, पण अ, झाले असतील कामं. आपल्या आपल्या भागात तर मला दिसून येत नाही.
अतुल बेनके यांनी कामं केली नाही?
केली असतील, पण अ, मी फिरतोय तेवढ्या याच्यात तर मला दिसले नाही.
दिसत नाहीयेत. काय सांगशील, रिंगणामध्ये पाच उमेदवार आहेत, काय कोण तुल्यबळ आहे?
तसं पाहायला गेलं तर अं, शरद सोनवणे हे कामाचे माणूस आहे. आजही मी जिथं जातो हे लोक म्हणतात का कामाचा माणूस आहे. आता मी माझ्या दृष्टीने पाय सांगायला गेलो तर आज सकाळी घरातून बाहेर पडलो, माझे आजोबा आहेत ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी वय आहे त्यांचं. ते म्हटले बाळा एक माणूस कामाचा आहे आपल्या तालुक्यातील, शरददा सोनवणे, बरोबर आपल्याच गावचा आहे म्हटले. त्याच्या विरोधात आज सगळे एकत्र एकवटलेले आहे त्याच्या विरोधात, त्याच्यासाठी काम कर म्हटले. तू आज तालुक्यात फिरतोय, तू वेगवेगळ्या शेतकऱ्याला भेटतोय, तुला माहिती आहे माया अं, म्हणजे मोठ्या भावाच्या पोराचं ऑपरेशन झालं, बॉलचं ऑपरेशन झालं, कोण आलं नव्हतं. ते मुख मुख्यमंत्री आरोग्य सहायता निधी कोणाला माहीतच नव्हता, तो शरद सोनवणेने माहीत करून दिलेला आहे, बरोबर. ते द- जवळपास दीड लाख रुपये त्यांना ते अं, पायाच्या बॉलच्या ऑपरेशनच्या वेळेस त्यांनी अं, उ- निधी उपलब्ध करून दिला. आणि तेवढंच नाही, मी दोन हजार पंधराला पास आउट झालो, दहावी पास आउट झालो. दोन हजार चौदाला शरद सोनवणे मनसेचे आमदार झालते. एखादा माणूस आमदार झाल्यानंतर कोणाच्या घरी ट्रॉफी घेऊन बा एक पोराला अं, प्रोत्साहन देण्यासाठी कोणी येईल का? नाही येणार. शरद सोनवणे आलते दोन हजार पंधरा साली, बरोबर. दोन हजार नव्वद टक्के मला पडलेले. मला काही असं कोणाच्याबद्दल बोलायचं नाही, फक्त एक चांगलं सांगायचं. त्यांनी ट्रॉफी पण मला दिलती, प्रशस्तीपत्रक सुद्धा दिलतं. पण त्यांना काय वाटतंय का बुवा आपल्या तालुक्यातील पोरांना एक प्रोत्साहन द्यावं शिक्षणाप्रती, बरोबर, शिक्षणात पुढे जावं सगळं, आपला तालुका अग्रे अग्रेसर व्हावा. त्यांनी आता विजन मांडले, त्या विजन मध्ये सुद्धा सांगितले कोणाला ते एरोस्पेसचं वगैरे काहीच कळणार नाही. त्यांनी सांगितले ते स्कूल आपल्या तालुक्यात उभं राहायचे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातील सगळ्यात मोठा पुतळा आपल्या तालुक्यात उभारणार आहे. का उभारणार आहे? आपलं पर्यटन पुढे जाणार आहे. सिंगापूर सारखा देश फक्त पर्यटनावर चालतो, शून्य एकर जमीन आहे तिथं, फक्त पर्यटनाच्या दृष्टीने पुढे गेलेला आहे. आपला तालुका अ, ज- भारतामध्ये पहिला ज- पर्यटन तालुका म्हणून अ, घोषित झाला. ते कोणच्या कारकिर्दीत झालाय? शरद सोनवणे यांच्या. त्यांना विजन माहिती आहे सगळं, पुढचं काय होणार आहे ते. म- माळशेज घाटापर्यंत लोक फिरायला येतात. आज पूर्ण ज- भारतातली लोक तिथं फिरायला येतात, येतात का नाही फिरायला? ते जर अजून पुढे आले, छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक त्यांना दिसलं तर ते अजून पुढे येतील, आपल्या लोकांना रोजगार उपलब्ध होईल. तिकडे खिरेश्वर बारे काळू वॉटरफॉल वगैरे आहे. अहो तिकडे मला गडकिल्ले फिरायचे आवड आहे. मी तालुक्यातील प्रत्येक गडकिल्ल्यांवर जातोय, जीवधमपर्यंत जातोय, ते रस्ते घाटघरपर्यंत रस्ते, पार आपल्या अं, नाणेघाटापर्यंत रस्ते, आंबे हातवीज पर्यंत रस्ते. ते कोणच्या कारकिर्दीत झालेले? शरद सोनवणे यांच्या कारकिर्दीत झालेले आहेत. परत एकदा आम्ही रतनगडला चाललो होतो, माझ्या ऑफिसची पुण्याची टीम होती. आम्ही इकडून आपलं अं, कोणता लाग याचा घाट बांधतात तो आ- आंबेगावांच्या त्या साईडने चाललो होतो, रोखणी मार्गे, बरोबर. तो रस्ता एकदम क्वालिटी होता, लय भारी. तिथून गेल्यानंतर अकोले तालुका चालू झाला, सगळा खराब रस्ता. ते लोक बोलले तालुका चेंज झाला, छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेला तालुका आपण दुसऱ्या तालुक्यात गेलोय. म्हणजे ही श- आपल्या शरद सोनवणे यांच्या कामाची पावती. आजही जनसामान्य लोक म्हणतात का शरद सोनवणेच यावा. हे बाकीचे सगळे ना, आता मी आपल्याला कोणाबद्दल काही बोलायचं नाही, पण जनसामान्य लोक आहेत ना ते शरद सोनवणे यांचंच नाव घेतात, कारण कामाचा माणूस आहे. आजही दसऱ्या मैतीला तोच येतोय.
आता दोन दिवसापूर्वी मित्राची पूजा झाली, सत्यनारायण महापूजा झाली. रात्री दोन वाजता माणूस अं, दिवसभर बोलला मला टाइम भेटणार नाही, पण मी तुम्ही झोपा सगळे अकरा बारा वाजता सगळे तुम्ही झोपा, मी दोन वाजता का होईना तुम्हाला भेट देण्यासाठी. दोन वाजता यांनी फोन केला, घराच्या बाहेर येऊन फोन केला, अं, मी आलेलो आहे, मला तुमच्या इथे जेवायचे बस.
मित्रा, तू कृषी क्षेत्रात काम करतोस. शरद पवार साहेबांच्या माध्यमातून तालुक्यामध्ये पाच धरणं झाली, खऱ्या अर्थानं विकास झाला. आज त्यांचा प्रतिनिधी म्हणून सत्यशील शेरकर हे देखील अ, रिंगणामध्ये उभे आहेत. तू कृषी क्षेत्रात काम करतोस, शेरकर कारखाना सांभाळतात, ते तालुक्यासाठी योग्य आमदार होऊ शकणार नाहीत?
होतील, पण शक्यतो त्यांनी कारखान्यावरतीच लक्ष द्यावं, कारण आपला अं, जुन्नर तालुका पाहायला गेलं तर कृषी प्रधानाचे एक प्रकारे, बरोबर. त्यांनी जर कारखाना चांगल्या पद्धतीने सांभाळला, कृषी क्षेत्रच एक प्रकारे तर सांभाळतात ना, जवळपास पन्नास टक्क्याला वरती आपला ऊसाचे, हा ऊसावरतीचे, मग शरदाला भाव द्या ना आमदार, तो ता- पर्यटन तालुका तुम्हाला जगात एक नंबर नेईन, नेणारच आहे.
नाही, पण जो कारखाना सांभाळतो तो तालुका नाही सांभाळू शकणार का?
आणि हे पहा, तुम्ही जर सगळेच पाहायला गेले तर तुम्हाला एकही धड होणार नाही. मी माझ्या घरी पोल्ट्री आहे, शेती पाहायची, जॉब पाहायचा, बरोबर, बाकीचं ऑनलाईन माझा काय बिझनेस आहे ते पण पाहायचं, मला सगळे शक्य नाही. मी माणसं ठेवलेले वेगवेगळ्या ठिकाणी. तुम्ही तसं करा ना, तुम्ही एक बाजार समिती चांगल्या पद्धतीने सांभाळा, एक म्हणा तालुका चांगला विकास करायचा आहे, जो माणूस विकास करतोय त्याच्याकडे द्या ना तुम्ही, बरोबर. तुम्ही जा कारखाना मग चांगल्या पद्धतीने सांभाळा, अजूनही भीमाशंकरपेक्षा दोनशे रुपये रेट जास्त द्या, एवढं मला म्हणायचं.
म्हणजे सत्यशील शेरकर यांनी फक्त साखर कारखाना सांभाळा.
हा, मला तर तसं वाटते, कारण ते चांगल्या पद्धतीने सांभाळतात, मला असं म्हणायचं.
शरद पवारांची जादू काम नाही करणार तालुक्यात?
शरद पवारांची अं, ते आहेत, कृषी मंत्री होते आपले, अं, या आधी होते, पण कसं आहे त्यांच्या ख- आपण काय म्हणतो, जो स्थानिक लेवलचा माणूस आहे ना तो काम करणारा पाहिजे.
जे विकास काम करील जनता त्यांच्या पाठीशी.
शंभर टक्के जो विकास काम करेल.
हे एक बाबा माझ्या समवेत आहेत, खऱ्या अर्थानं ते प्रचार करतानाच दिसत आहेत. त्यांच्या खांद्यावरती देखील आपल्याला हे सगळं प्रचाराचं साहित्य दिसतंय. बाबा नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
कुंडलिक गणाजी पोटे.
सध्या कोणाचा प्रचार करताय?
दादांचा, शरददादा सोनवणे यांचा.
दादाच का?
अहो, कामातला माणूस आहे, गोरगरीब जनतेसाठी तो. आज मी आठ दिवस झाले तसा फिरतोय त्यांच्याबरोबर. तर त्यांनी त्यांच्या गावात जेव्हा मारुती देवळात अभिषेक घेतला तेव्हा एवढी गर्दी होती बघायला नको. बाजारात एवढी गुरुवारचा म्हणजे पिंपळचा बाजार गुरुवारी असतो, एवढी गर्दी होती का पूर्ण ते पिंपळवंडी गाव भरलेलं होतं. तिथं अभिषेक झाल्यानंतर मळंगा मातेच्या तिथे गेले, नारळ काही हे केला. तर दादाने एक पण केला का जोपर्यंत म्हणजे मी आमदार किंवा मला निवडून जनता देणार नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही. तेव्हापासून दादा बिना चप्पलचे आज किती दिवस झाले, पंधरा दिवस झाले तसे फिरतात. आपल्याला दहा मिनिटं चप्पल जर आपण काढली तर आपल्या पायांना फोड येतील, काटं भरतील किंवा काहीतरी, म्हणजे अंग आता उष्णता आहे म्हणजे उन्हाळा आहे तर पाय भासतील. पण दादा तसे काही सॉक्स सुद्धा घालती नाही.
आणि ज्या गावात दादा जातात व्हिजिटला त्या टायमाला महिला त्यांचे पाय पहिले धुतात. आमच्या दादांचे पायांना काही इजा होऊ नये किंवा काही दुखापत होऊ नये म्हणून ते त्यांच्या हळदी कुंकू वगैरे.
बाबा, पण सोशल मीडियावर असाही आरोप केला जातो की दादा महिला वर्गांकडनं पाय धुवून घेतात.
नाही नाही, अहो जनता आहे ती. मला काय म्हणायचे, सोशल मीडिया काही बोलू द्या, पण ती जनता आहे. आज म्हाताऱ्या बाया सुद्धा म्हाताऱ्या आहेत त्या सुद्धा पाय धुतात आणि दादांचे मुके घेतात किंवा आपण जसं लहान मुलाचे चुंबन घेतो असे चुंबन घेतात.
एखाद्याकडनं पाय धुवून घेणं कितपत योग्य आहे बाबा?
बा मला एक म्हणायचे का बुवा, जनता त्यांच्या पाठीशी उभी आहे, जनता यावेळेस त्यांना आमदार केल्याशिवाय राहणार नाही.
अतुल बेनके यांनी विकास कामं केली नाही?
अहो काय केलेत कामं, त्यांची घरणशाही आहे, किती वर्ष वल्लभ शेठ आमदार होते, काय केलं त्यांनी? ते त्यांच्याच तिजोऱ्या, त्यांच्याच इष्टकी, त्यांचेच किती एकर जमिनी, हेच चाललंय त्यांचं.
तेहतीसशे कोटी रुपयाचा निधी मी तालुक्यासाठी आणला असं ते म्हणतायत.
हा आणला असन ते आम्हाला काय एवढं माहीत नाही, पण कामं एवढी नाही झाली असतील कामं, पण ठराविक ठिकाणी त्यांचे जे कॉन्ट्रॅक्टदार असतात ते लॉबी फक्त त्यांच्याबरोबर आता दिसते.
आणलं नाही? बाकीचे जे सगळे उभे आहेत, पाच जण उभे आहेत महत्वाचे, तसे अकरा जण आहेत, या बाकीच्या जणांकडे व्हिजन नाहीये तालुक्या संदर्भातल्या विकासाचे.
नाहीच आहे ना, अहो नाहीच आहे. आज जनता फक्त शरद दादाशिवाय आम्ही आता फिरतो किंवा प्रत्येक घर घर टू घर पिंपरी पेंढार आमचं चाललंय. प्रत्येक जण म्हणतो शरद दादाच आमदार व्हायला पाहिजे. हे बाकीचे एसी मधून उतरती नाही. आज दादा किती पंधरा दिवस झाले तसे बिना चप्पलचे फिरतात. हे गावात प्रत्येक गावात येतात, त्यांना रथामध्ये बसवतात, लोकांना हात सुद्धा करते नाही. अहो दादा पिंपरीमध्ये आले, त्यांना आम्ही त्यांचं स्वागत केलं आणि बिना चप्पलच्या चालले प्रत्येकाच्या हॉटेलमध्ये, प्रत्येकाच्या दुकानमध्ये मालकाला नमस्कार करून त्यांच्या पाया लावतात. आणि हे हे दोघे आले,
दोघे कोण?
अतुल बेनके आला, पुन्हा सत्यशील शेरकर आला, पण लोकांना असे हात सुद्धा त्यांनी वर केले नाही.
विकास कामं होणार नाहीत बाकीचं कोण?
नाही ना, मी तर म्हणतो ते एसी मधले आहेत बुवा. आपण गोरगरीब शेतकरी आहे, बरोबर? मग आज उन्हामध्ये शेतकरी राबतो, तसे हे काय एसी मधले आहेत मंडळी, हे कोणत्या सुखात दुखात धावून येणार आहेत? आता आमच्या गावामध्ये दोन महिला वाघांनी हे केल्या, तर दादा या आमच्या पिंपळवंडी रस्त्याला उपोषणला बसले होते, धरती आंदोलन म्हणतात त्याला. तर एवढी पब्लिक, एवढे दोन दोन तीन रात्रभर तिथं दादा मग जनता सर्व त्यांच्याच पाठीशी उभी आहे. म्हणजे जे आहेत ना ते त्यांच्या पाठीशी उभी आहेत. आता तुम्ही म्हणा बुवा शेरकरला का नाही आमदार करायचं, शेरकर हा एसी मधला माणूस आहे, तो बी आला होता तिथं. अहो आला, दोन मिनिटं तिथं थांबला, लगेच नळाखाली गेला, तोंडावर पाणी मारलं, हात धुतले. हे एसी मधली मंडळी, त्यांना ऊन ताण त्यांना काय माहित नाही. ते दोघे दादा एक नंबरनी कामं करते आणि जुन्नर तालुका एकदम हाय लेवलला, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये एक नंबरला नेते.
दादा दादा कामं करतील, दादा कामं करतील, तालुक्याचा विकास होईल असं बाबांचं स्पष्ट मत आहे. वेगवेगळ्या राजकीय पक्षांशी कार्यकर्त्यांशी आपण गप्पा मारल्या, संवाद साधला. खऱ्या अर्थानं तुम्ही मतदान कोणाला करा हे आपण कोणाला सांगत नाही, परंतु जनतेच्या ज्या भावना आहेत या वेगवेगळ्या उमेदवारांशी जोडल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळे पिंपरी पेंढार येथील जय हनुमान हॉटेलमध्ये मिसळचा आस्वाद घेता घेता हा एक राजकीय तडका देखील आपण अनुभवलेला आहे आणि त्यामुळे दिवसेंदिवस वातावरण तापत जाणार आहे, अशा स्वरूपाच्या भावना व्यक्त होत राहणार आहे आणि त्यामुळे आपण देखील अशा स्वरूपाच्या हा जो सगळा प्रचार आहे हा सगळा प्रचार समाज दर्पणच्या माध्यमातून पुढील काही दिवस अनुभवणार आहात. समाज दर्पणसाठी सचिन डेरे, पिंपरी पेंढार.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.